सरकारचे डोके ठिकाणावर आहे काय, असा प्रश्न बेरोजगार तरुण, सुजाण पालक आणि सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. सरकार डोक्यावर आपटलं की काय, अशी भीती लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. एकीकडे बेरोजगारांना रोजगार मिळावा म्हणून मंत्री, आमदार, खासदार रोजगार मेळावे घेत आहेत आणि दुसरीकडे मात्र शासन अशा बेरोजगार तरुणांना डावलून सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना परत सेवेमध्ये घेत आहेत. यावरून आपल्या लक्षात येत आहे की सरकारचे डोके ठिकाणावर नाही. नमस्कार, AUS Dastak YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी umeshsinganjude आणि आपण बघत आहात AUS Dastak. Maharashtra शासनाच्या निर्णयानुसार भंडारा जिल्हा परिषद विभागाने शिक्षण क्षेत्रामध्ये सेवानिवृत्त झालेल्या शिक्षकांच्या परत नियुक्त्या केलेल्या आहेत. यामुळे बेरोजगार तरुणांमध्ये प्रचंड संताप असून त्यांनी ओबीसी क्रांती मोर्चाचे अध्यक्ष संजय मते यांच्या नेतृत्वामध्ये जिल्हा परिषदेवर धडक मोर्चा काढला. आपल्या मागण्यांचे निवेदन मुख्य कार्यपालन अधिकारी, शिक्षण विभागाचे प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष गंगाधरजी जिपकाटे यांना आपल्या मागण्यांचे निवेदन दिले. यावेळी समीर कुर्तकोटी मुख्य कार्यपालन अधिकारी म्हणाले की ह्या नियुक्त्या तात्पुरत्या आहेत, आम्ही शासनाला बांधील आहोत, जनतेला बांधील नाही. तर जिल्हा परिषदेचे अध्यक्ष श्री गंगाधरजी जिपकाटे म्हणाले की आम्ही या योजनेला शासनाला विरोध केला होता, परंतु शासनाने आमच्या विरोधालाही विरोध करून ही योजना राबवली आणि सेवानिवृत्त शिक्षकांना मानधनावर नियुक्त केलं. यावेळी सभागृहात असलेले जिल्हा परिषद सदस्य एकनाथ भाऊ फेंडर म्हणाले की तरुण बेरोजगार उमेदवारांवर हा मोठा अन्याय आहे. या अन्यायाच्या विरोधात तरुणांनी, बेरोजगारांनी रस्त्यावर उतरावं. आम्ही त्यांच्यासोबत, त्यांच्या पाठीशी निश्चितच आहोत. त्यांनी आंदोलन उभं करावं, आम्ही जिल्हा परिषदेचे सर्व सदस्य तुमच्या सोबत आहोत असं सांगितलं. तर जिल्हा परिषद सदस्य विद्याताई कुंभरे म्हणाल्या की जिल्ह्यामध्ये D Ed, B Ed, T E T, TET उत्तीर्ण उमेदवार असताना शासनाने बेरोजगार तरुणांना डावलून सेवानिवृत्त शिक्षकांना कामावर घेणं हे बेरोजगारांवर अन्याय करणारी बाब आहे, त्यांच्या जखमेवर मीठ चोळणारी आहे आणि म्हणून ही व्यवस्था बंद होणं आवश्यक आहे आणि बेरोजगार तरुणांना नियुक्त करणं गरजेचं आहे.
शासन shame shame, Shame shame shame. Fadnavis सरकार shame shame. Shame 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 shame. Ajit Pawar सरकार shame shame. Shame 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 shame. राज्य शासन वापस जाओ, वापस जाओ, वापस जाओ. अन्यायकारक निर्णय वापस घ्या, वापस घ्या, वापस घ्या. तरुणांना तरुणांना रोजगार द्या, रोजगार द्या, रोजगार द्या.
या प्रसंगी बोलताना बेरोजगार युवक काय म्हणाला ते आपण बघूया.
मी Nikesh Repade, D Ed B Ed बेरोजगार. आम्ही आज जिल्हा परिषद कार्यालयामध्ये याच्यासाठी आलेलो आहोत की महाराष्ट्र शासनाचा जो सात जुलै दोन हजार तेवीसचा जो घातक जी आर आहे त्याच्या संदर्भात शासनाने जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांना वीस हजार मानधन तत्वावर त्यांना जिल्हा परिषद शाळेवर नियुक्त केले. आमचा असा विचार आहे की त्याऐवजी तुम्ही सुशिक्षित डी एड बी एड बेरोजगारांना जर ती वीस हजाराची मानधन तत्वावर तुम्ही नेमणूक दिले तर त्यांचा भलं होईल. कारण की आज पवित्र पोर्टल अंतर्गत शिक्षक भरती चालू आहे आणि तुम्ही हा निर्णय घेतला की बेरोजगार जे निव सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांना रोजगार देत आहात तुम्ही, तर हा शासनाचा याचा आम्हाला विरोध आहे. म्हणून त्यांनी वेगवेगळी कार्यक्रम राबवतात की शासन आपल्या दारी आणि आमचा आहे की बेरोजगार घरोघरी, या विरोधात काहीतरी झालं पाहिजे. शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि जे सेवानिवृत्त शिक्षक आहेत त्यांना दूर करून जे बेरोजगार आहेत त्यांना त्याची संधी दिली पाहिजे. आमचा एवढा मुद्दा आहे. जर या गोष्टीला शासनाने आमची दखल घेतली नाही तर आम्ही याचा मोठा आंदोलन करू किंवा उपोषण करू.
माझं पूर्ण नाव शारदा सुखरामजी सेलोकर आहे. माझे शिक्षण एम ए बी एड आहे आणि मी शाळेमध्ये शिक्षण शिकवत आहे, पण तिथं मानधन फार कमी आहे. त्यामुळे आम्हाला वीस हजार मानधनावर घेण्यात आहे. कारण जे निवृत्त आहे त्यांना पेन्शन सुरू आहे आणि परत त्यांना वीस हजार मानधनावर घेण्यात येते, हे चुकीचं आहे. सुशिक्षित बेरोजगार हे इतके रस्त्यावर येऊन पडलेले आहेत की त्यांना म्हणजे काय करावं, इतकी बेरोजगारी वाढलेली आहे. त्यांच्या जे सेवानिवृत्त आहे त्यांना पेन्शन न देता मग त्यांना घ्यायचं असेल तर त्यांची पेन्शन रद्द करा, पूर्णपणे बंद करण्यात यावे, नाहीतर मग सुशिक्षित बेरोजगार यांना घेण्यात यावे.
या प्रसंगी ओबीसी क्रांती मोर्चाचे अध्यक्ष संजय मते म्हणाले,
त्याच्या माध्यमातून आम्ही जिल्हा परिषद सी ओकडे गेलो होतो. सी ओने नकारात्मक उत्तर दिले. त्याच्यानंतर लोकप्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदचे अध्यक्ष साहेब भेट घेतली. त्यांनी असं म्हटलं की तुमच्या या मागणीला आमची जिल्हा परिषदचे पुरे बावनचे बावन्न मेंबर समर्थन आहे. जर शासनाने तुमची मागणी जर पूर्ण केली नाही तर आम्ही अ, तुमच्या पाठीशी राहू. तर आम्ही तुमच्या माध्यमातून शासनाला आणि जिल्हा प्रशासनाला सांगू इच्छितो की या आठ दिवसामध्ये जर तुम्ही निर्णय जर जर नाही घेतला तर आम्ही जिल्हा परिषदेला ओबीसी क्रांती मोर्चाच्या माध्यमातून ताला लावू.
शासनाने या बेरोजगार तरुणांच्या भावना लक्षात घेता नियुक्त झालेल्या सेवानिवृत्त शिक्षकांना परत बोलावून नव्याने ही भरती प्रक्रिया सुरू करावी आणि जिल्ह्यामध्ये बेरोजगार जे तरुण D Ed, B Ed, T T, TET पात्र आहेत त्यांना या कामावर वीस हजार रुपये मानधनावर बोलवावं अशी भावना या बेरोजगार तरुणांनी केलेली आहे. बेरोजगार तरुणांना वीस हजार मानधनावर नियुक्त करा या मागणीसाठी निघालेल्या बेरोजगार मोर्चाच्या आंदोलनाचे नेतृत्व ओबीसी क्रांती मोर्चाचे संजय मते, सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी के झेड शेंडे, umeshsinganjude, सुरेश खंगार, निकेश रेपाडे, अमित दुधबर्वे, महेंद्र तुमसरे, पवन पशिणे, प्रकाश मुटकुरे, हिवराज नंदनवार, प्रफुल्ल मेश्राम, कामेश लेंडे, अमित वैद्य, गौरव कुंभारे, सुधीर सार्वे, श्रद्धा सिलोकर व इतर बेरोजगार तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अशाच महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या AUS Dastak YouTube चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकनला प्रेस करण्यास विसरू नका. धन्यवाद.